नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कुपवाड एमआयडीसी परिसरात नटराज कंपनीजवळ एका एकवीस वर्षीय युवकाची अज्ञात इसमाने निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मयत युवकाचं नाव उमेश मच्छिंद्र पाटील, वय वर्ष एकवीस, राहणार श्रीनगर मशीदजवळ कुपवाड असं आहे. त्याचा मोठा भाऊ महेश मच्छिंद्र पाटील, वय वर्ष तेवीस, यांनी या घटनेची फिर्याद दिली आहे. ही घटना सत्तावीस जून रोजी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडली आहे. नटराज कंपनी जवळील रोडलगत उमेश पाटील याच्यावर अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून कोणत्या तरी धारदार किंवा कठीण हत्याराने डोक्यात आणि शरीरावर वार करत त्याचा खून केला आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडालेली असून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या घटनेचा तपास एमआयडीसी कुपवाड पोलीस करत असून भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन आणि एकशे तीन एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी अद्याप अज्ञात असून पोलिसांकडून विविध कोणांमधून तपास सुरू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.